पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष सौ मिनल प्रदीप कुलकर्णी आणि मिस रुचा प्रदीप कुलकर्णी यांच्या वतीनं 4 आणि 5 जानेवारीला वेडिंग थॉन एक्सपो 2025चे सीझन 4चे लक्षिका हॉल, सिटी सेंटर मॉलसमोर, नाशिक इथे नुकतेच आयोजन करण्यात आले. या प्रसंगी नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून एक्स्पोला सुरुवात करण्यात आली. या 2 दिवसीय एक्स्पोमध्ये गृहोपयोगी सजावटीच्या वस्तूंसह खास महिलांसाठी आवडणारे कॉस्मेटिक, ज्वेलरी, घरगुती पद्धतीनं बनविलेले खाद्यपदार्थ, नाशिककर खवय्यांसाठी फूड स्टॉल येथे उपलब्ध होते. या एक्स्पोबरोबर फॅशन शोजसह 3D for Peshwai and western beauty कंटेस्टचं आयोजन करण्यात आलं. पेशवाई फॅशन शोसाठी सोनी पैठणी आणि बाराती यांचे मुख्य सहकार्य लाभले. या प्रसंगी ब्युटी कंटेस्ट आणि फॅशन शोसाठीच्या सौंदर्य स्पर्धेच्या स्पर्धकांची निवड करण्यासाठी ज्युरी ललिता पाटोळे, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट, स्नेहल मगर, स्किन केअर स्पेशालिस्ट, तसेच पेशवाई स्पर्धा सीझन 3च्या विजेत्या ॲडव्होकेट स्नेहल जामखिंडीकर, हर्षाली भोसले अभिनेत्री, मिस महाराष्ट्र, मिस नाशिक, येवला नाशिकचे सोनी पैठणी सिल्क साडी, बाराती, लालवाणी ग्रुपचे जय डेव्हलपर्स, गुड्डी केटरर्स, इमॅजी इव्हेंट, मंडलिक बंधू सराफ, RS tourism, Once in a Blue Moon, retake Once I retake Once in a Blue Moon, JFC gym, beauty zone, dream solution यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. तसेच पेशवाई आणि वेस्टर्नमध्ये विनर झालेल्या एका स्पर्धकांची मनाली टूरसाठी निवड करण्यात आली. विशेष खास महिलांसाठी डॉक्टर रणजित जोशी यांचे गर्भपिशवीच्या कॅन्सरवर व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले, अशी माहिती प्रियंका
नमस्कार, मी प्रियांक कुलकर्णी. लक्षिका हॉल, CCMजवळ आपण 4 आणि 5ला वेडिंग एक्सपो हा ऑर्गनाईज केला होता. याच्यामध्ये आपल्या नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी उद्घाटन करून खूप सारा चांगला प्रतिसाद आपल्याला लोकांनी दिलेला आहे. या वेडिंग एक्सपोमध्ये लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळतील. याच्यामध्ये तुम्हाला कपडे शॉपिंग करता येतील, नेल आर्ट, ज्वेलरी, सगळं सगळं मिळेल. प्लस नाशिकच्या खास खवय्यांसाठी तुम्हाला आमच्याकडे खूप सारे फूड स्टॉल्स ऑर्गनाईज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारी मेजवानी लुटता येणार आहे. प्लस आपण जे हे ऑर्गनाईज करतो आहे, हे पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्ट याच्या अंडर ऑर्गनाईज करतो आहे. तर याचे प्रेसिडेंट मिनल कुलकर्णी आणि त्यांच्यासोबत रुचा कुलकर्णी यांनी हे जे ऑर्गनाईज केलेलं आहे, याचा आपण उपक्रम असे करत राहतो नाशिकमध्ये, ज्याच्यामध्ये आपण समाजासाठी परत देण्यासाठी याच्यात प्रयत्न करत असतो. आम्ही खूप सारे सोशल कॉजेससाठी पण प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये आपण मुलांच्या शिक्षणासाठी पैसा लावणे किंवा त्यांना डोनेशन्स देणे, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. प्लस आम्ही हे जे उपक्रम आहे, याला नाशिककरांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आम्हाला पहिल्या दिवशी, तर त्यांनी अजून असाच प्रतिसाद द्यावा हीच तुम्हाला विनंती आणि जे येऊन गेले आहे त्यांचं मनपूर्वक धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.